15 मिनट के लिए पुलिस को हटा लो, बता लेंगे किसमें हिम्मत है, कौन ताकतवर है। 15 मिनट हटा।
तेरे को 15 मिनट लगेंगे छोटे, और हमको सिर्फ 15 सेकंड लगेंगे. 15 सेकंड पुलिस को हटाया.
विषय आहे हैदराबाद येथील ओवेसी बंधू आणि भाजप खासदार नवनीत राणा यांच्या वादाचा. 15 मिनिट विरुद्ध 15 सेकंड, नेमका हा विषय काय आहे आपण समजून घेऊ. हैदराबादचे लोकसभा उमेदवार असदुद्दीन ओवैसी व त्यांचे बंधू अकबरुद्दीन ओवैसी या हैदराबाद येथे यांचा जोरदार प्रचार सुरू असतानाच त्यांच्या विरोधात अमरावती येथील भाजपच्या खासदार नवनीत राणा यांनी जुन्या वादाला ठिणगी देऊन तो वाद समोर आणला.
पुलिस को 15 मिनट हटा दो तो हम दिखाएंगे, बोले कि क्या कर सकते हैं. छोटे को मेरा कहना है, तेरे को 15 मिनट लगेंगे छोटे, और हमको सिर्फ 15 सेकंड लगेंगे. 15 सेकंड पुलिस को हटाया, 15 सेकंड अगर पुलिस को हटाया तो छोटे को बड़े को ये पता नहीं लगा कहां से आया और कहां को गया. सिर्फ 15 सेकंड लगेंगे हम लोगों को, जिस दिन हम मंच पे आ गए.
15 मिनट के लिए पुलिस को हटा लो, बता लेंगे किसमें हिम्मत है, कौन ताकतवर है। 15 मिनट हटा लो.
आणि त्या म्हटल्या, 15 वर्षापूर्वी अकबर ओवैसी म्हटले होते, 15 मिनिट द्या, पोलीस बाजूला करा, मग दाखवतो. त्यांनी हा धागा पकडून त्यांनी 15 मिनिट काय म्हणता, आम्हाला फक्त 15 सेकंड द्या, आम्ही दाखवितो, आम्हीसुद्धा कमी नाही. ह्या वादाला त्यांनी पुन्हा एकदा जिवंत केले आणि देशभरात हा ओवैसी ब्रदर्स विरुद्ध नवनीत राणा ह्या वादाला फोडणी मिळाली आणि वाद सुरू झाला. अमरावतीच्या भाजपच्या खासदार नवनीत राणा ह्या हैदराबाद येथे भाजप उमेदवार माधवी लता यांच्या प्रचारासाठी गेल्या होत्या. त्यांनी जाहीर सभेत बोलताना म्हटले, त्यांनी जुना विषय काढला, छोटा म्हणतो 15 मिनिट द्या मग दाखवतो. यावर बोलताना नवनीत राणा म्हणाल्या, आम्हाला फक्त 15 सेकंद द्या, छोटा कुठून आला आणि कुठे गेला हे समजणार सुद्धा नाही. हैदराबाद लोकसभा उमेदवार असदुद्दीन ओवैसी यांनी म्हटले, छोटा छोटा काय आहे हे तुम्हाला माहीत नाही, त्यांना मी दाबून धरलं आहे, तोफ है तोफ, तो कोणाच्या बापाचं ऐकत नाही, फार प्रयत्न करून त्यांना मी थांबवून ठेवलं, छोट्याला जर सोडलं तर तो काय करील हे सांगता येत नाही, माझ्याशिवाय तो कोणाचंच ऐकत नाही.